आपली कुलदेवता आपल्या कुटुंबाच्या रक्षणकर्ता, मार्गदर्शक आणि आध्यात्मिक शक्तीचा केंद्रबिंदू आहे. टाक हे कुलदेवतेची उपासना करण्यासाठी एक पवित्र स्थान असते. त्याची रचना, देखभाल आणि उपासनेच्या पद्धतीत विशिष्ट नियम पाळल्यास कुलाची उन्नती आणि कुटुंबात सुखशांती नांदते. या कुलदैवतांचे स्थान निरंतर आपल्याजवळ असावे व त्याची सेवा आपल्याला सदैव करता यावी या संकल्पनेतून कुलदैवतांच्या टाकांची निर्मिती झाल्याचं तज्ज्ञांकडून सांगण्यात येतं. दैवी वरदहस्त नेहमी आपल्यावर असावा हा त्यामागचा हेतू असतो. त्यामुळे आपल्याकडे घराघरात कुलदैवतांचे टाक कुलाचाराने पूजले जातात. कुलदैवतांचे टाक धातूपासून बनवलेले असतात. चांदीच्या पत्र्यावर कुलदैवताची प्रतिमा उठावाने तयार केलेली असते. पंचकोनी असलेल्या या टाकांचे मागील बाजूस राळ किंवा लाख लावून मागील बाजूने तांब्याची पाट बसवलेली असते. हा संपूर्ण टाक जोड विरहित असावा असं सांगितलं जातं. पांढरा रंग हा निर्मलता व प्रकाशाचे प्रतीक आहे. या प्रकाशातूनच जीवन फुलते. म्हणूनच चांदी या शुभ्र धातूचा उपयोग टाकाच्या प्रतिमेचा भाग बनवण्यासाठी केला जातो. त्याचप्रमाणे तांबडा रंग हा तेजाचे प्रतीक आहे. म्हणूनच शीतलता देणारे तांबे धातू याचा उपयोग टाकाच्या पृष्ठभागासाठी केला जातो. मुख्य भाग व पृष्ठभाग यामध्ये निसर्गात मिळणाऱ्या ज्वलनशील राळ किंवा लाख या पदार्थांचा उपयोग केला जातो. देवघरातील टाकांची संख्या काही ठिकाणी पाच, सात, नऊ, अकरा अशा वेगवेगळ्या संख्येत आढळते. देवघरातील टाकांची संख्या विषम असावी असं मानलं जातं. ज्या पद्धतीने ही संख्या भिन्न आढळते त्याच पद्धतीने विविध देवघरात कुलदैवताही विविध असतात. प्रामुख्याने अनेक देवघरातून कुलस्वामी, कुलस्वामिनी, क्षेत्रपाल, ग्रामदेवी, आद्य यक्षपुरुष इत्यादी देवतांचा समावेश होतो. कुटुंबाच्या कुळाचे मूळ ठिकाण, जात, कुळ इत्यादी घटकांचा देवघराच्या रचनेवर परिणाम होत असतो. त्यामुळे प्रत्येकाची कुलदैवता वेगवेगळी आढळून येते. देवघरातील टाक रोज पाण्याने धुतल्यावर स्वच्छ सुती कापडाने कोरडे करून ठेवावे. गंध अक्षता वाहताना कोरड्या स्वरूपातील वाहाव्या. ओला गंध लावू नये. दही, दूध अथवा इतर स्निग्ध पदार्थांनी पूजा केली असल्यास या पदार्थांचा टाकावर आलेला तेलकटपणा पूर्ण काढून पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर टाक वस्त्राने कोरडे करावे. टाक स्वच्छ करण्यासाठी बाजारात उपलब्ध भांडी घासण्याची पावडर किंवा केमिकलचा उपयोग करू नये. सणवार किंवा कुलधर्म कुलाचाराच्या वेळेस टाक स्वच्छ करण्यासाठी चिंच, लिंबू या नैसर्गिक साधनांचाच उपयोग करावा अथवा टूथपेस्ट किंवा मऊ टूथब्रश यांचा उपयोग करावा.
देवघरात लावण्यात येणारा तेलाचा किंवा तुपाचा दिवा टाकापासून दूर ठेवावा. त्याचा तेलकटपणा टाकावर चढणार नाही याची दक्षता घ्यावी. टाक हाताळताना खाली पडणार नाही याचीही दक्षता घ्यावी. टाकासाठी निवडलेली जागा शांत आणि प्रदूषणमुक्त असावी. ती जागा घरातील ईशान्य कोपऱ्यात असणं उत्तम ठरू शकतं. टाक पूर्वेकडे किंवा उत्तर दिशेला तोंड करून ठेवावा, ज्यामुळे सकाळच्या सूर्यप्रकाशाचा स्पर्श होईल. टाक पारंपरिक पद्धतीचा असावा. कुलदेवतांचे टाक एकदा स्थापन झाल्यावर त्याची जागा बदलू नये. टाकाजवळ कधीही नकारात्मक बोलू नये, कारण ती जागा देवतेची उपस्थिती मानली जाते. प्रत्येक कुटुंबाची कुलदेवतेविषयी परंपरा आणि नियम वेगळे असतात, त्यामुळे कुलाचारानुसार टाक तयार करणे अधिक महत्त्वाचे आहे. कुलदेवतांचा टाक म्हणजे आपल्या कुलांचे आध्यात्मिक बलस्थान आहे. म्हणूनच त्याची योग्य काळजी घेणं आणि त्याला आपल्या नित्यपूजेमध्ये महत्त्व देणं हे आपलं कर्तव्य आहे. कुलाचाराप्रमाणे पूजा, मंत्र, नैवेद्य आणि विधी या गोष्टी अनुसरूनच पूजा करावी. पंडितांचा सल्ला घेऊनच कुलधर्म, कुलदेवतांची पूजा अधिक प्रभावी कशी होईल हे जाणून घ्यायला हवं. आपण आपल्या देवघरातील टाकांची योग्य ती देखभाल केल्यास ते दीर्घकाळ चांगले राहतील. काही परिवारांमध्ये पूर्वजांच्या टाकाची स्थापना देवघरात केलेली असते, तर काही भागात चेडा, वेताळ, मुंजा अशी वेगळ्या वर्गातील दैवतांची स्थापना देवघरात दिसते. एकंदर जात, कुळ, निवासाचा परिसर, मूळ निवास या सर्वच घटनांचा परिणाम देवघरातील टाकांच्या रचनेवर होत असतो. त्यामुळे आपल्या देवघराची व कुलधर्म कुलाचाराची परंपरा माहिती प्रत्येकाला आपल्या परिवारातून घेणं गरजेचं आहे. आपल्या देवघरातील टाक परिपूर्ण व योग्य संख्येत असावे, तसेच एकाच देवतांचे अनेक प्रतिमा नसाव्यात असं पारंपरिक धार्मिक नियमात सांगितलं जातं. त्यामुळे देवघरातील टाक खंडित अथवा भग्न व देवघर अपूर्ण असलं तर असे देव पूजनास निषिद्ध मानले जातात. त्यामुळे या पारंपरिक संकेतांच्या दृष्टीने देवघर परिपूर्ण असावे. टाक हे श्रद्धा आणि आध्यात्मिक ऊर्जेचे प्रतीक आहे. त्याची योग्य काळजी घेतल्यास कुटुंबावर कृपा राहते, कुलदेवतेचा आशीर्वाद लाभतो आणि जीवनात सुख समृद्धी नांदते. तुम्ही पण तुमच्या घरी टाक ठेवले आहेत का? त्याची पूजा करण्याच्या आणखीन काही पद्धती तुम्हाला माहीत असतील तर या व्हिडिओच्या कमेंटवर तुम्ही आम्हाला सांगू शकता. व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा.